shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, शनि अमावास्याला करायच्या विशेष सेवा, यामुळे शनिदेवांची कृपा प्राप्त होऊन सर्व प्रकारच्या अडचणी दूर होतील. चला तर मग जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अमावास्येचा प्रारंभ शुक्रवार दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस वेळ रात्री सात वाजून छप्पन्न मिनिटांनी प्रारंभ होत आहे. amvasya समाप्ती वार शनिवार दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस वेळ सायंकाळी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी समाप्ती आहे. या दिवशी घराचा उंबरठा हळदीने सारवून घ्यावा. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर पुसून घ्यावे. सर्व यंत्र, वाहने घर स्वच्छ करून नारळ सात वेळा उतारा करून फेकून देणे. या दिवशी सकाळी पूर्ण शरीराला उटणे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करावी. जमल्यास नदी तीरावर अथवा तीर्थक्षेत्री जाऊन उटणे संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिउत्तम. घराच्या व आपल्या सुरक्षितेसाठी उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरवाष्टक व अकरा वेळा वेदोक्त वल्गासुक्त म्हणून घरात सर्व ठिकाणी टाकल्याने घराची वाईट शक्ती, करणी, भानामती व इतर सर्व बाधेपासून रक्षण होते. अमावास्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर ठेवून मान सन्मान करावा. तसेच अमावास्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करावा. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून व पाण्याच्या बादलीत थोडे जाडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून घर स्वच्छ पु पुसून घ्यावे. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसला जावा. आपले वाहन स्वच्छ धुवून त्यावर नारळ उतारा हो हा सात वेळा shreeswamisamarth मंत्र म्हणून करावा व नारळ जागेवरच फोडून हातपाय धुवून shreeswamisamarth महाराजांना मुजरा करावा. तसेच पांढऱ्या मोरीवर वल्गा सुक्त अकरा वेळा करून त्या पिवळ्या कपड्याच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेच्या वर अडकून ठेवावे. वाहनास केसरी बांधावी. तसेच घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना असलेला नारळ गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधणे देखील शुभ असते. श्री स्वामी समर्थांचा एक माळ जाप करावा.
श्री दत्त महाराजांचा बीजमंत्रांचा एक माळ जाप करावा. शाबरी मंत्र एक माळ जाप करावा. नवनाथ मंत्राचा एक वे एक वेळा जाप करावा. कालभैरवष्टक अकरा वेळा म्हणावे. तसेच वल्गासूक्त अकरा वेळा म्हणावे. गोरक्ष चिंच, आलोसा नारळ किंवा कोहाळे लाल कपड्यात संरक्षण पुडीसह बांधावे. जर अगोदरच बांधले असेल तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचराकुंडीत सोडावे. आसोला नारळ किंवा कोहला टांगल्यानंतर कधीकधी खराब होतो किंवा त्यातून पाणी गळते, तेव्हा तो काढून कचऱ्यात टाकून द्यावा. त्या पुढील शनिवारी पुन्हा नवीन कोहला आलोसा नारळ आणून लावावे. नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय करावा. हिरण्यदान ज्यांचे वडील नाहीत त्यांनीच करावे. अमावास्येच्या दिवशी बारा ते साडेबाराच्या दरम्यान जानवे जोड, सव्वाशेर पा पेढे, अकरा रुपये दक्षिणा या तीन वस्तू ब्राह्मणास देणे. प्रसादास म्हणून पेढा परत केल्यास खाऊ नये. तसेच घरात शांतता राहण्यासाठी नवीन एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावा. शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर नंतर एक एक असे सात कापूर जाळावे. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्राचा जप करावा. दर पौर्णिमा व अमावास्येला नारळ बदलून घ्यावा. जुन्या नारळाचा प्रसाद घरात खावा. नारळ खराब निघाल्यास विसर्जित करावा. तसेच अमावास्येच्या दिवशी शक्यतो परान्न घेऊ नये. अशा प्रकारची तुम्ही सेवा केली तर शनी महाराजांची कुठलीच दृष्टी तुमच्यावरती पडणार नाही आणि तुमची सर्व कामे पूर्ण होतील. मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रमैत्रीण आणि नातेवाईक यांच्यासोबत शेअर करा. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.